हा, नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार बरं?
हा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता PM किसान सन्मान निधीचा हप्ता येऊन आता बराच कालावधी झालेला आहे.
हा. हां हां.
आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची चाहूल सर्व शेतकऱ्यांना लागली आहे. आता कृषी विभागामार्फत ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलेला नाही आहे आणि ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा सुद्धा मागील हप्ता आलेला नाही, त्या शेतकऱ्यांना महत्वाची 3 ते 4 कामे करण्यासाठी कृषी विभागामार्फत सांगण्यात आलेलं आहे.
हां. हं, हं.
तरच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो.
हां.
तर त्यामध्ये पहिलं काम आहे आधार लिंक. ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आधार कार्ड लिंक नसेल त्या सर्व शेतकऱ्यांना 10 जानेवारी पर्यंत आधार कार्ड लिंक करून घ्यावे अशा सुद्धा कृषी विभागामार्फत सांगण्यात येत आहे, जेणेकरून कोणताही व्यक्ती लाभापासून वंचित राहिला नाही पाहिजे राज्य सरकारच्या.
हं. हं.
आणि ज्या शेतकऱ्याने फार्मर ID क्रमांक काढला असेल किंवा काढला नसेल आणि काही शेतकऱ्यांना काढून सुद्धा अप्रूव्ह जर झालेला नसेल, पेंडिंग दाखवत असेल, तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा 10 जानेवारीच्या आत फार्मर ID क्रमांक काढून घ्यावे, जेणेकरून जो काही हप्ता येणारा नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल किंवा जो रखडलेला जरी असेल त्यांचा 6वा किंवा 7वा हप्ता, KYC असेल, लँड सीडिंग असेल किंवा आधार कार्ड लिंक नसेल किंवा फार्मर ID क्रमांक त्यांचा झाला नसेल, तर त्यामुळे ते जे 2 ते 3 कामे तात्काळ 10 जानेवारीच्या आत करून घ्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना जो काही आता 90,41,241 शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित करण्यात आलेला होता,
हं. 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 हं.
ते आता त्याच शेतकऱ्यांना नमोचा देखील हप्ता हा 8वा हप्ता येऊ शकतो.
हं.
तर या संदर्भामध्ये सविस्तर शेतकऱ्यांनी कामे करून घ्यावी, जेणेकरून पुढील हप्त्याचं वितरण त्यांच्या खात्यामध्ये अचूक होईल व नमो शेतकरी योजनेचा हप्ता सध्या तरी अधिकृत शासकीय GR निर्गमित करण्यात आला नाही.
हं. हं.
जेव्हा आपण ज्या शासकीय GR निर्गमित करण्यात येईल त्यानंतर आपण परत शेतकऱ्यांना GR मध्ये किती कोटीचा उल्लेख करण्यात आला व किती शेतकऱ्यांना निधी वितरित होईल त्या संदर्भामध्ये डिटेल माहिती आपण देऊ.
हं. बरं, चालते सर, धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल शेतकऱ्याला.
चालते चालते, धन्यवाद.